आणि यानंतर नाशिकमधनं बातमी आहे. बातमी आहे कांद्यासंदर्भातली. ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल, कारण नाशिकमध्ये कांद्याला प्रति किलो 5 पैसे असे इतका कमी भाव मिळालेला आहे. 5 रुपये क्विंटलनं कांदा विकावा लागत असल्यामुळे शेतकरी हताश झालेत. त्यांनी हा कांदा परत शेतामध्ये आणला आणि उद्विग्न होऊन खत म्हणून तो कांदा शेतातच फेकून दिला. कष्टानं पिकवलेल्या कांद्याला अगदी मातीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. गेल्या काही दिवसात कांद्याचे भाव सातत्यानं घटतायत आणि आता फक्त 5 पैसे किलोनं कांदा विकल्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं काय हाच प्रश्न आहे.
1 ते 1.5 महिना बाजार समित्या नाशिक जिल्ह्यातल्या सर्वत्र बंद होत्या. त्याच्यामुळं कांद्याला बाह्य वातावरण, भौगोलिक वातावरण सर्द असल्यामुळं हा कांदा खराब व्हायला सुरुवात झाली. त्याच्यात त्या कांद्याचं नुकसान झालेलंच आहे. त्याच्याही नंतरून परत बाजारमध्ये बाजार समित्या चालू झाल्यानंतर हा कांदा विकायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर ए ग्रेडच्या कांद्याला 450 रुपये भाव मिळतो आणि बी ग्रेडच्या कांद्याला 5 रुपये क्विंटल भाव मिळतोय. याच्याकडे शासनानं गांभीर्यानं जर बघितलं तर ठीक आहे, नाहीतर दुष्काळी परिस्थितीमध्ये पाण्याअभावी शेतकरी आत्महत्या करतात आणि बागायत शेतकरी जर भावाविना जर आत्महत्या जर केल्या तर मग जिरायत आणि बागायत यामधला फरक काय?